आवादा कंपनीच्या वतीने खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेले आरोपी वाल्मिक कराड यांना आज केज पोलीस ठाण्यामध्ये हजर केले जाणार आहे. मात्र त्यापूर्वी parli येथे अभिनव अशा प्रकारचं आंदोलन सुरू झालं असून वाल्मिक कराड यांच्या आई पारुबाई कराड यांनी शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. माझ्या मुलावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असून राजकारणाचा बळी त्यांना केले जात आहे. त्यांच्यावरचा अन्याय दूर करावा व माझ्या मुलावरील खोटे गुन्हे मागे घ्यावे या मागणीसाठी आपण ठिय्या आंदोलन करत असून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे वाल्मिक कराड यांच्या मातोश्री पारुबाई कराड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. दरम्यान parli शहर पोलीस ठाण्यासमोर त्यांनी सकाळपासूनच ठिय्या आंदोलन सुरू केले असून या ठिकाणी कराड समर्थक मोठ्या संख्येने जमा होत आहेत. शेकडोच्या संख्येने कराड समर्थक पोलीस ठाण्यासमोर उपस्थित झाले असून जोरदार घोषणाबाजी केली जात आहे.
त्याला न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
मागं घ्या, मागं घ्या.
माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर.
हा. अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले तर.
संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला
एवढे माझ्या लेकाचं सुद्धा करा म्हणते. काय चाललंय माझ्या लेकाला?
यांची चौकशी करा. हे का
याला चौकशी करा.